छत्रपती शाहू महाराजांच्या प्रचाराच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित आदरणीय शाहूजी महाराजजी, आदरणीय संभाजीराजे, आदरणीय PN साहेब, जयश्रीताई जाधव यांनी, आमचे संजयरावजी पवार, त्याच पद्धतीनं रविकिरण इंगोले, आदरणीय संजय बाबा, प्रवीणसिंह राजे घाटगे, आदरणीय या व्यासपीठावरती उपस्थित असणारे या kolhapur जिल्ह्यामध्ये गुलाल कुणाला लावायचा आणि काटा कुणाचा काढायचा हे ठरवतात ते आमचे नेते आदरणीय bunty patil साहेब. आता काय करायचं, आपण काटा काढायचं ठरलंय ना? बर, तर सगळ्यांना तुम्हाला चिंता आहे की आज सगळीकडे वातावरण बंटी साहेब चांगला आहे, PN साहेबांनी तिकडे जोर खाल्लाय, दक्षिणमध्ये तुम्ही जोर खाल्लाय, जाधव यांनी इथं करवीरमध्ये असू देत, शिवसेनेच्या माध्यमातून असू देत, आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी जोर केलेला आहे. तिकडे नंदाताईंनी मोठा उत्साह कार्यकर्त्यांच्या मध्ये भरलेला आहे. आज सगळ्यांचं लक्ष या राधानगरी, भुदरगड आणि कागलवरती आज केंद्रित झालेलं आहे. आणि मला तुम्हाला सगळ्यांना सांगायला आनंद होतोय की आज ज्या मतदारसंघामधून मी येतोय त्या आमच्या खांद्याला खांदा लावून आदरणीय स्वातीताई कोरी असतील, आमचे माजी जिल्हा परिषदचे अध्यक्ष आदरणीय आपटे साहेब असतील, हे आमच्या विधानसभेच्या मतदारसंघामध्ये अतिशय जोमानं आणि त्वेषानं आज लढाईला सामोरं आम्ही सगळेजण मिळून जातोय. आज माझा कागलमधील मतदारांच्यावरती अनेक वर्षाचा विश्वास आहे. आमच्याकडे कुठल्याही मोठ्या राजकीय सत्ता नव्हत्या, परंतु बंटी साहेब कार्यकर्त्यांच्या बाहुबळावरती, कार्यकर्त्यांच्या असलेल्या प्रेमापोटी आजपर्यंत अनेक निवडणुका आम्ही लढलो. मग आमचे पराभव 1700 मतानं, 2400 मतानं, 3500 मतानं आमचे पराभव झाले, परंतु तुमच्यासारख्या बलाढ्य नेत्यांची ताकद जर कदाचित आमच्या मागे असती तर ही वेळ आपल्यावरती आज कदाचित आली नसती माझ्या सहकार्यांनो. परंतु मला सांगायला इथं अभिमान आहे की माझ्या कार्यकर्त्यांच्या वरती माझा विश्वास आहे, आमच्या सगळ्या सहकाऱ्यांच्या वरती विश्वास आहे आणि निश्चितपणानं येणाऱ्या काळामध्ये ते सगळे सहकारी ज्या पद्धतीनं छातीची ढाल करून आमचं रक्षण करत होते त्याच पद्धतीनं आदरणीय महाराजांचं रक्षण कागल तालुक्यातून करतील अशी खात्री आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या वतीनं मी तुम्हाला या निमित्तानं देतो. आज या निमित्तानं मला दुसरी एक गोष्ट सांगितली पाहिजे. म्हणजे धाराशिव मधले एक खासदार आहेत आमचे शिवसेनेचे ओमराजे निंबाळकर, आणि ओमराजेंनी एका एवढ्या मोठ्या जाहीर सभेमध्ये संभाजीराजे सांगितलेलं होतं की मी जर तुमचा सगळ्यांचा गुन्हेगार असेल, मी जर तुमचा एक फोन उचलला नाही किंवा मी जर कामात असेल आणि तुमचा फोन आला आणि त्या फोनला जर मी प्रतिसाद देऊ शकलो नाही, मी परत जर तुम्हाला फोन केला नाही तर मी तुमचा प्रत्येकाचा गुन्हेगार असेल. या देशामधलं सगळ्यात मोठं संविधानिक पद किंवा एवढं खासदार म्हणून तुम्ही मला निवडून पाठवलंय आणि त्या पदावरती बसण्या इतपत पात्र मला समजलंय. माझा मिनिट आणि मिनिट तुमच्यासाठी हा मी बांधील आहे, अशा पद्धतीचं भाषण त्यांनी केलं. आणि त्या भर सभेमध्ये बंटी साहेब तुम्हाला खास करून सांगतो, त्या भर सभेमध्ये ओमराजेंनी विचारलं की या सभेमध्ये एक माणूस जरी उठून उभारला त्या या सभेमधून एक माणूस जरी उठून उभारला की त्यानं माझा फोन घेतला नाही म्हणून सांगितलं तर 1 लाख बक्षीस मी द्यायला तयार आहे. मी बंटी साहेब काय फार मोठा माणूस नाही. मी एक कागलमध्ये घोषणा केलेली होती, माझ्याकडे काय मी 10,000 रुपये घेऊन घोषणा केली की संजय मंडलिकने फोन उचललेलं एक उदाहरण दाखवा आणि माझ्याकडून 10,000 रुपये घेऊन जावा. आज शेवटची सभा आपण करतोय बंटी साहेब, मला 10,000 रुपये माझ्या काचा डिपॉझिटला ठेवतो, परत कधीतरी कामाला येतील. निश्चितपणानं मला तुम्हाला सगळ्यांना सांगायचं आहे, महाराष्ट्राचे नेते आदरणीय माजी महसूल मंत्री आदरणीय बाळासाहेब थोरात साहेब यांचं इथं आगमन झालंय. टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांचं आपण सगळ्यांनी स्वागत करायचं आहे. आणि अशा पद्धतीनं खासदार म्हणून काम करणारी मंडळी एका बाजूला आणि अदृश्य खासदार म्हणून आमच्याकडे, मला तुम्हाला एक बंटी साहेब विचारायचं आहे, सगळ्यांच्या समोरच विचारतो. मी मिस्टर इंडिया म्हणून आपण एक लहानपणी ऐकलेलं होतं बघा, अनिल कपूर एक मिस्टर इंडिया म्हणून घड्याळ घालतो, फिरवलं की गायब. तसं काय घड्याळ बिड्याळ त्यांना दिलं होतं काय? 5 वर्ष तर आम्हाला कोणाला काय कोणाला दिसले काय हो? हात वर करा, ज्याला दिसले असतं त्यांना हात वर करून सांगा कोणाला दिसलेत का नाही ना? तर निश्चितपणानं अशा अदृश्य खासदारांना मतदान करण्यापाशी आपल्याला सगळ्यांना एक मोठा आपल्या सगळ्यांचा अस्मिता आणि आपल्या सगळ्यांचं लढायचा बाणा ज्या घराण्यानं आपल्याला दिला त्या आदरणीय श्रीमंत छत्रपती शाहू महाराजांना मतदान करण्याचं हे मोठं आपल्याला या निमित्तानं संधी मिळाली आहे. मला आदरणीय उद्धव साहेबांचं इथं मनापासून ऋण व्यक्त केलं पाहिजे की ही सत्ता, ही जागा ही आदरणीय शिवसेना प्रमुखांची होती, शिवसेनेची होती, परंतु मोठ्या मनानं उद्धव साहेबांनी आम्हाला सगळ्यांना, आम्ही सुद्धा तिथं, बाबा सुद्धा तिथं स्पर्धेमध्ये होते, परंतु सगळ्यांना बोलवून सांगितलं की जिथं श्रीमंत छत्रपती शाहू महाराजांचं नाव येतं ते आपण सगळ्यांनी थांबूया आणि सर्व पक्षीय त्या पद्धतीनं त्याला एकमत त्याला सगळ्यांनी दिलं. आणि मी उद्धव साहेबांचं मोठ्या मनानं मी मशाल चिन्ह ठेवून आज त्यांना शाहू महाराजांना आपण सगळेजण हाताला मतदान करणार आहे. एवढा मोठेपणा आमच्या नेत्यांनी दाखवला, त्याबद्दल उद्धव साहेबांचं मी मनापासून इथं ऋण व्यक्त करतो. या निमित्तानं आपल्याला एकच गोष्ट सगळ्यांना सांगतो, मी खोके घेऊन आमदार खासदार विकत गेलेले आपण बघितलाय, परंतु bunty patil साहेब इथं पंचशीलला कोणतरी खोके घेऊन बसलाय आम्हाला कळालंय. त्या खोक्याने मला खात्री आहे, माझ्या स्वाभिमानी कार्यकर्त्यांच्यावरती मला विश्वास आहे, या आज इथं असलेल्या आणि इथं नसलेल्या प्रत्येक कार्यकर्त्यावरती विश्वास आहे. अशा खोक्यांना आमदार खासदार विकत घेता येतील, kolhapur जिल्ह्याचा स्वाभिमान निश्चितपणाने विकला जाणार नाही अशी खात्री तुम्हाला या निमित्तानं सगळ्यांच्या वतीनं देतो. आज महाराजांचं निवडणूक चिन्ह हात आहे आणि ती 1 नंबरला आहे सुदैवानं. त्या 1 नंबरला बटन, 1 नंबरला सगळ्यांनी बटन दाबायचं आहे. आता सगळा खाली काय बोलायलाच नको, सगळा गाळच आहे, त्याच्यामुळे खाली काय लई फार विचार करायचा नाही. निश्चितपणानं पूर्ण क्षमतेनं, ताकदीनं आणि हिमतीनं महाराज साहेबांची आपण पाठराखण करूया आणि येणाऱ्या 7 तारखेला गुलाल घेऊन निश्चितपणानं दिल्ली दरबारामध्ये महाराजांना आपण सगळ्यांनी पाठवूया अशी मनापासूनची विनंती या निमित्तानं करून आपल्या सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय maharashtra.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.